आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेची विधानसभेची एक गरिमा वेगळे आहे देशात त्याला एक वेगळं स्टेटस असलेलं आपलं सभागृह आहे त्यामुळं आम्ही जबाबदार सदस्यांनी योग्य वर्तन केलं पाहिजे किंवा एखाद्या योग्य दृष्टीने चर्चा केली पाहिजे या दृष्टीनं सभागृहातल्या सदस्यांनी काही प्रोटोकॉल्स आणि नियम आहेत ते नियमाचं आपल्या नियमा करून करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आमच्याकडून जे अपशब्द देतात त्याला कुठतरी मोहर लागली पाहिजे दोन्ही सदस्यांना माझी त्या माध्यमातून रिक्वेस्ट आहे ना। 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 काही नाही माझं काही तसं नव्हतं म्हणणं नव्हतं कारण दोन टर्म मी विधान परिषदेत घातलेले आहे आता वरचा मार्गही बघितला पाहिजे त्यांनाही संधी मिळाली पाहिजे सर्वांना या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे आणि आपण नाराज वगैरे काही ना नाही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची महायुतीवर अलायन्स मध्ये आहे मला लोकसभेला त्यांनी एक जागा दिल, दिल, दिल। एक दिली शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील किंवा अजितदा असतील त्यामुळे त्यांनी एक लोकसभेत माझी भागीदारी मला दिली होती जनतेनं कौल दिला आम्ही पराजित झालो आम्ही जनतेचा आदेश मानलेला आहे त्यामुळं पुन्हा राष्ट्रीय समाज पक्ष कसा वाढवता येईल आणि महायुतीची सत्ता या राज्यावर पुन्हा कशी प्रस्थापित होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे आ, मी स्वतः कधीच विधानसभेला उभा राहणार नाही पण मी माझ्या पक्षाचे आमदार निवडून आणण्यासाठी गुड न्यूज असेल आणि डेफिनेटली मी चांगलं काम माझा पक्ष करेल त्यावेळेस जनता मला आशीर्वाद देईल अशी मला अपेक्षा आहे नाही जो सभापती महोदयाने किंवा सभागृहाने निर्णय घेतलाय यथायोग्य याचं कारण का की कुणी आपली आई बहीण कुणी काढणे योग्य नाही लक्षात ठेव हो। प्रत्येक मी जरी असलो तर सदस्यनं बोलताना आपला प्रोटोकॉल आणि नियमाचं गरिमा ठेवून बोललो पाहिजे की भूमिका होऊन जो जो सभागृहा निर्णय यथायोग्य योग्य आहे त्याला अर्ज भरताना होतो ना मी तिला भे, भेट झाली माहिती माहिती बहीणच आहे ना बहीण असल्यामुळे काय प्रॉब्लेम मन की बात काही नाही अजून आता करू नंतर नंतर करू आज तरी काल भरलाय तिला Thank you. Thank you sir